नमस्कार मित्रांनो, आज आपण भगवद्गीतेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत मनात चांगले विचार कसे आणावेत. गीता ही केवळ एक धार्मिक ग्रंथ नाही, तर जीवन जगण्याची दिशा दाखवणारा एक मार्गदर्शक आहे. भाग एक, मनावर नियंत्रण. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, मनुष्याचे मन त्याचा मित्रही असतो आणि शत्रूही. जर आपण मनावर नियंत्रण ठेवले तर ते आपल्याला उन्नतीकडे नेते, पण जर मन नियंत्रणात नसेल तर ते आपल्याला दुःखाकडे घेऊन जाते. म्हणूनच रोज काही वेळ ध्यान, प्राणायाम आणि शांत बसण्याची सवय लावा. यामुळे मन स्थिर होते आणि चांगले विचार आपोआप मनात येतात. भाग दोन, निस्वार्थ कर्म. गीतेत सांगितले आहे, कर्म कर पण फळाची अपेक्षा करू नकोस. जेव्हा आपण फक्त कर्तव्य करतो, अपेक्षा न ठेवता, तेव्हा मनात लोभ, राग, द्वेष जागा घेत नाहीत. मन शुद्ध होतं आणि सकारात्मकता वाढते. भाग तीन, सात्विक जीवनशैली. मनावर आहार आणि संगतीचा खूप प्रभाव पडतो. गीतेनुसार सात्विक आहार शुद्ध, साधा आणि पचायला सोपा, मन शांत ठेवतो. तसेच जशी संगत तसा रंग. म्हणून नेहमी चांगल्या व्यक्तीच्या सहवासात राहा, संतवाणी ऐका, चांगले ग्रंथ वाचा. यामुळे मनात शुद्ध आणि उन्नत विचार निर्माण होतात. भाग चार, श्रद्धा व भक्ती. भक्तियोग हा गीतेचा महत्त्वाचा संदेश आहे. जेव्हा आपण परमेश्वरावर श्रद्धा ठेवतो, प्रार्थना करतो, जप करतो, तेव्हा नकारात्मक विचार आपोआप दूर होतात. जे होईल ते चांगल्यासाठीच होईल असा विश्वास ठेवला तर मनात शांती आणि सकारात्मकता वाढते. भाग पाच, अंमलात आणण्यासाठी सोपे उपाय. चला आता पाहूया की आपण प्रत्यक्षात चांगले विचार अंमलात आणण्यासाठी काय करू शकतो. रोज पाच मिनिटे गीतेचे श्लोक वाचा. सकाळी आणि झोपण्यापूर्वी दोन तीन मिनिटे ध्यान करा. दिवसात कमीत कमी एक चांगले कार्य करा, मदत किंवा स्मितहास्य करा. नकारात्मक विचार आला की लगेच सकारात्मक कामात मन गुंतवा. मित्रांनो, गीतेचा सार साधा आहे. मन जसे विचार करते तसाच मनुष्य घडतो. म्हणून चांगले विचार करा, त्यावर चालत राहा आणि आयुष्य आनंदमय करा. समाप्त.